काय रे बा, हे फोन उचलत नाहीत कवाच. असे धरून हाणाव का नाही?
हॅलो, MSCB Kalmeshwar.
Hello, MSCB कळमेश्वरले लागला का फोन, कळमेश्वरले?
हो, कळमेश्वरच लागला, बोला बोला.
अहो, काय बोला म्हणता तुम्ही? मी बंडा बोलून राहिलो, सारशीहून बंडा. ऐकून राहिले का?
अहो, ऐकून राहिलो ना, बोला ना तुम्ही, बोला ना.
अहो, फोन कळमेश्वर MSCBतच लागला ना पण.
हो, बोला तुम्ही, बोला.
अहो, काय लावलं राव तुम्ही हे? काय तुमचं कळूनच नाही राहिलं.
म्हणजे काय झालं बा?
अहो, काय झालं म्हणून काय विचारता? अहो, तुमची लाईट, तुमची लाईन उलचिक टिकून नाही राहिली ना, उलचिक. अहो, 2 मिनिटं येतीन, 10 मिनिटं जाती, 2 मिनिटं येतीन, 10 मिनिटं जाती. तुम्ही मस्त तिकडं पंख्याच्या हवेत बसा आणि आम्हाला इकडं गरमीत मारा तुम्ही.
अहो, तसं नाही भाऊ, ती डायरेक्ट जायले मे करून.
अहो, अशी कशी मे करून रोजच जाऊन राहिली? उलचिक हवा सुटली, उलचक ढगाळ उठलं की गेली लाईट.
अहो, तसं काय नाही, वरूनच फॉल्ट आहे म्हणून बंद आहे.
अहो, फॉल्टन गेल तर कशाचा हो? चार शितुडे पडले की तुमची लाईट चालली जाती. अहो, लेकरू मुतलं तर त्याच्यापेक्षा जास्त मुततंय.
अहो, ते फॉल्ट होऊ नये म्हणून बंद करावं लागते.
अहो, फॉल्ट कशानं होणार आहे? तू मागच्याच हप्त्यात झाड तोडले ना बाबा.
अहो, ती तिकडूनच मे करून बंद होती, आमच्या हाती काही नाही इकडं.
अहो, ती मे करून जाओ का पारसून जाओ, पण त्याला काही मर्यादा तर पाहिजे. बिल मागायच्या वेळेस कसे येता बरोबर महिन्याच्या महिन्या? अहो, महिनाभर जरी बिल थकलं ना, तर तुमचा लाईनमन आम्हाला मीटर काढून न्यायच्या धमक्या देतो.
अहो, तसं नाही दादा, आम्ही काही कोणाचे मीटर गिटर काढून नाही नेत, पण लोक बिलच भरत नाहीत ना दादा. खुशाल आकोडे टाकून मीटर चालवतात, शेगड्या चालवतात, हीटर चालवतात. आम्ही तरी काय करणार आहे? मग आम्हाला बिल घेणंच आहे ना.
अहो, आम्ही पण रेग्युलर बिल भरतो ना, पण त्याच्यामुळं लाईट आमची पण जाते ना.
हो, तुमचं सगळं बरोबर आहे, पण पावसाळ्यात चौकडच हा प्रॉब्लेम आहे दादा, त्याला आमचा काहीच इलाज नाही.
अहो, इलाज नाही असं कसं म्हणता राव? अहो, नेमकंच लग्न झालं हो मागच्या महिन्यात मायावालं.
अरे वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन. तुम्हाला भरपूर धन संपत्ती आणि संतती लाभो.
अहो, काय मायच्या डोंबल्याची संतती लाभणार आहे? अहो, आमची मॅच चालू व्हायच्या आधीच तुम्ही आमची विकेट पाडून टाकता. हा, म्हणजे? अहो, म्हणजे काय म्हणजे, पहिलेच तर 10 वाजे लोक त्या बायाच्या मालिका संपत नाहीत आणि नेमक्याच कुठं मालिका संपत येतात, आमची मॅच चालू होती आणि बाहेर ढग गडगडतो, उलसाक ढग गडगडा की गेली तुमची लाईट. अहो, नेमकंच कुठं मूडवर काम येत आहे की हवेची झुळूक येते की गेली तुमची लाईट. आणि नेमकाच आटीतटीचा सामना चालू होतो की बाहेर ईज कडकडती की गेली तुमची लाईट.
अहो, मग आंधळी शॉट मारायचे ना, चौक्यान छक्क्यान चौक्यान छक्के.
अहो, काय आंधळी शॉट मारता? बॉलिंग करायच्या आधीच मॅच टाय करून टाकता ना तुम्ही.
हा, म्हणजे?
अहो, गरमीत आपल्याला काहीच जमत नाही. एक तर पावसाळ्यात एवढं उकडतंय की घामाचे लोट वाहतात लोट. आणि गरमी झाली की बोरिया बिस्तर उचलावं लागतं आणि बाहेर निघावं लागतंय. अहो, काय सांगू साहेब तुम्हाला, आता बायकोले पण माझ्याबद्दल संशय येऊन राहिला.
अहो, कशाबद्दल?
अहो, कशाबद्दल म्हणजे? अहो, काल माझ्या बायकोनं तिच्या मायले फोन लावला आणि माझ्याबद्दल संशय व्यक्त करत होती, संशय.
म्हणजे तुम्ही काय बाहेर पण मॅच गीच खेळायला जातात काय?
अहो, इथं होम ग्राउंड वर सगळ्या मॅच हारायची येळ आली आणि तुम्ही म्हणता बाहेर खेळायला जातात काय? नेमकंच कुठं मूडवर काम येतंय आणि तुमचे झकुले चालू होतात.
अहो दादा, सगळ्या टुर्नामेंट मग रातच्याच कशाला ठेवता? काही मॅच दिवसा पण खेळा ना.
तुम्ही फुकटचा सल्ला नका देऊ, तुम्ही लाईन व्यवस्थित देणार आहे का ते सांगा. तुम्हाला सांगतो, आमच्या इथल्या पाच सहा पोराचे नवीन लग्न व्हायलेत आणि सगळ्याचे हाल हेच आहेत बरं. जर का तुम्ही लाईन व्यवस्थित दिली नाही ना, तर आम्ही तुमच्या इलेक्ट्रिक बोर्डापुढे उपोषणच टाकतो.
अहो, काय सांगू दादा तुम्हाला, मै पण हाल तसेच येतो. 6 महिने झाले नोकरी लागली म्हणून कसं बसं लग्न जुळलं आणि 2 महिने झाले लग्न होऊन आणि तवापासून यायनं मै नाईट शिफ्ट लावली. सांगा, म्या काय पाप केला असं? अहो, तुमची तरी टॉस होतात, एक दोन ओव्हर खेळल्या जाती, पण मले तर असं वर्ल्ड कप हारल्यासारखंच वाटून राहिलं.
अहो, काय सांगू साहेब तुम्हाला, आमच्या इथल्या सगळ्या नवरदेवाची हीच गत आहे. तुमच्या लाईटनं लय बेजार करणं लावलं राव, लय बेजार करणं लावलं. अहो, तुमच्या लाईटमुळं कोणाचा हनीमून सरळ झाला नाही तर कोणाचा मधुचंद्र.
अहो दादा, तुम्ही तरी हनीमून पर्यंत पोहोचले, म्या साधा अजून चंद्र पण पाहिला नाही हो. मधू काय, चंद्र काय, काही काही म्हणून नाही. अहो, तुमची बायको तरी संशय घेऊन राहिली, पण माझी बायको 2च महिन्यात घर सोडून गेली.
अहो, रडू नका हो साहेब, रडू नका. तुमच्या भावना पोहोचल्या बरं आमच्यापर्यंत.
अहो, आता तर असं वाटून राहिलं कुणीकडून लग्न केलं आणि कुणीकडून नाही. घरी गेलं तर बायकोचा डोक्याला ताप, ऑफिसला आलं तर तुमच्यासारख्या नवीन लग्न होईल पोरायचा डोक्याला ताप. कवा लाईन सोडता, कवा लाईन सोडता, कवा लाईन सोडता, कवा लाईन सोडता. असं वाटतंय कुणीकडून नोकरीला लागलो.
अहो, मग लाईन क्लिअर करून द्या ना मग तुम्ही. त्याची लाईन जेव्हा क्लिअर होईल तेव्हा मग तुमच्या पण डोक्याला ताप राहणार नाही आणि आमच्या डोक्याला ताप राहणार नाही.
अहो दादा, नवीन नवीन संसारात थोडंफार 19-20 होतच असते. होईल होईल हळूहळू तुमची पण लाईन क्लिअर.
अहो, पण तुम्ही आमचा संसार टिकू द्या चालतावाच ना. तुमची लाईट काही आमचा संसार क्लिअर होऊ द्यायच्या मागे दिसत नाही बाबा.
अहो, पावसाळ्याच्या सुरुवाती सुरुवातीले छोट्या मोठ्या घटना होत असतात, म्हणून आम्ही लाईन बंद करतो.
अहो, पण आमच्या इकडं मोठाल्या दुर्घटना व्हा लागल्या, त्याचं काय?
अहो जाऊ द्या, घेऊ घेऊ, आम्ही पण काळजी घेऊ. आता नाही जाऊ देणार लाईन लवकर, होईल थोड्या दिवसात ठीक.
पहा बरं, लाईन ठीक झाली तर बरं आहे, नाही तर सगळे नवरदेव आम्ही तुमच्या इलेक्ट्रिक बोर्डाच्या दारी उपोषणच टाकतो आता.
अहो नाही नाही, उपोषण गिपोषण काही टाकू नका बापा. तुमची तक्रार मी वरिष्ठाला कळवून देतो, ताबडतोब कळवतो की याच्या काय अडचणी चालू आहेत त्या सगळ्या अडचणी सांगतो आणि लाईन बरोबर करून देतो तुम्हाला.
तुम्ही काही करा तिकडं, फक्त लाईट क्लिअर द्या आम्हाला. अहो, कसे पण इकून तिकून लग्न जुळले ते तरी टिकू द्या. अहो, पहिल्याच बायका भेटून नाही राहिल्या राव.
अहो, काय सांगू दादा तुम्हाला, मला का ते कळत नाही का? अहो, इतके दिवस मी आपण हातावर भागवलं राव, मी आपण हाताने भाकरी टाकून खाल्ल्या.
हा, मग आता आम्हाला पण हातानं भाकरी खायची येळ नका आणू म्हणजे झालं बाबा. आता तुमच्याच हाती आहेत आमचे संसार. बर, मग ठेवू का फोन? करताना क्लिअर लाईन?
हो, बिलकुल बिलकुल, काय हरकत नाही आता.
मित्र हो, आता लाईट तर क्लिअर झाली, पण तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या Nisarg Dhone Instagram आयडीला फॉलो पण करा. धन्यवाद.